पंच्याऐंशी हजार कोटी रुपयाचं आपलं शालेय शिक्षण विभागाचं बजेट असताना शहात्तर हजार कोटी रुपये आपले पगारावरच त्या ठिकाणी चालले. हा चिंतेचा विषय की आपण शहात्तर हजार कोटी रुपये पगारावर देतो आणि आपल्या जो मग सर्व इतर डेव्हलपमेंट करता फक्त नऊ हजार कोटी त्या ठिकाणी वापरतो. परंतु काही हरकत नाही, आपण ते बजेट अजून कसं वाढवून इन्फ्रास्ट्रक्चर कसं निर्माण करायचं त्याच्यावरती देखील करू. परंतु हे जे आपण दर महिन्याला शहात्तर हजार कोटी रुपये टाकतो ना, त्याची उत्पत्ती आणि त्याचं आउटपुट जर का वाढलं ना तर आपल्या ह्या राज्याचं चित्र बदलल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. आणि हे फक्त तुमच्या पुढाकारातूनच त्या ठिकाणी होऊ शकतं. आपण त्याच्याकरिता देखील पुढाकार घ्यावा. आपलं हे राज्य आज सर्व दिशेनं आपल्या संपूर्ण देशामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी क्रांती करत आहे. माझ्याकडे शालेय शिक्षण सोबतच सहकार देखील राज्यमंत्री पद आहे. मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय विश्वासानं गृह विभागाचं काम माझ्याकडे त्या ठिकाणी दिलं. त्या ठिकाणी मायनिंगचा देखील काम माझ्याकडे आहे. एक गृहनिर्माण विभाग आहे जो आपल्या भागामध्ये कमी प्रमाणात दिसतो, परंतु मुंबईमध्ये गृहनिर्माण विभाग, म्हाडा, एस आर ए असे अनेक मोठे मोठे प्रकल्प, सर्वसामान्य लोकांना घर देण्याचा विभाग देखील माझ्याकडे आहे. असे पाच पाच विभाग असताना देखील शालेय शिक्षण विभागावर मात्र माझं जास्त लक्ष आहे, कारण शालेय शिक्षण विभागाच्या माध्यमातूनच या देशाची मजबूत पिढी घडू शकते आणि मजबूत पिढी घडली तरच हा देश भविष्यात येणाऱ्या आव्हानांना त्या ठिकाणी आरामात त्याचा सामना करू शकतो. आज आपण सर्वांनी या ठिकाणी आमंत्रित केलं, आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. इथून गेल्यानंतर भंडाऱ्याला जिल्हा नियोजन समितीची सभा आहे.